नवापूर शहरात सहा घरफोड्या, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास. पोलीस उपनिरीक्षक यांच्या घराच्या खालीच झाली घरफोडी, चोरट्यांचे पोलिसांना मोठे आवाहन. नवापूर शहरात घरफोडीने भीतीचे वातावरण. नवापूर शहराच्या वेगवेगळ्या भागात सोसायटीतील सदनिकांचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केल्याची धक्कादायक घटना आज रात्री घडली आहे. नवापूर शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नवापूर शहरातील जनता पार्क, मंगलदास पार्क, मांदा सोसायटी आदी परिसरांमध्ये बंद घरांना टार्गेट करीत एकाच रात्री सहा घरफोड्या झाल्या आहेत. आज रात्री 4:15 वाजेच्या सुमारास चोरी झाली आहे. तीन चोरटे मोटरसायकलीने आले, चोरी करून गेले. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नवापूर शहरात घरफोडीचे सत्र थांबले होते, परंतु अचानक रात्री झालेल्या सहा घरफोड्यांनी पोलिसांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. या घरातून चोरट्याने लाखो रुपयांचे दागिने, रोख रक्कम असा सामान लंपास केला असल्याची घटना घडली आहे. अनुषंगाने नवापूर पोलीस ठाण्यामध्ये घरमालकांनी तक्रार दिली असून नवापूर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी भेट देऊन पाहणी केली. नवापूर शहरात पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नवापूर शहरात एकाच रात्री सहा घरफोड्या झाल्यामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ज्या भागात पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचे वास्तव्य आहे, तेथेच घरफोड्या झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. SB Salunke यांच्या घरात पोलीस उपनिरीक्षक यांचे वास्तव्य असताना खाली चोरट्यांनी घरफोड्या केल्याने चोरट्यांनी पोलिसांना मोठे आवाहन दिले आहे. जनता पार्क गल्ली 7 व 6 मंगलदास पार्कमध्ये चोरीने नागरिक भयभीत झाले आहेत. जनता पार्क गल्ली नंबर 7 मधील अरुण बाबा वसावे यांच्या घरातून 5 तोळे सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले आहे.
अरुण बाबा वसावे, निवृत्त मुख्याध्यापक. मी जनता पार्क 7 नंबर गल्लीमध्ये राहतो. काल अंत्य मयात झाली, त्यामुळे घरी गेलो होतो विथ फॅमिली. चिरंजीव सासरवाडीला गेला होता आणि चिरंजीवने फोन केला सकाळी की घरात चोरी गेली आहे, चोरी झाली आहे असं. एका बघितलं मी तिथे घरात आलं, उघडल्यानंतर सर्व अस्तव्यस्त होतं आणि भेट पडलेली काही वस्तू होत्या, ते पाकिटांमध्ये काही दिसल्या नाही, बाकी काही बघितले नाही, पण सोनं आणि थोडंसं पैसे गेले असं वाटतं.
किती सोनं गेलं?
5 तोळा गेले.
तर जनता पार्क गल्ली नंबर 6 मधील रसीद खान पठाण यांच्या घरातील 40,000 रुपयांची रोकड रोख सीसीटीव्हीच्या DVR मध्ये लंपास केले आहे.
मी प्राध्यापक रशीद खान अजित खान पठाण बोलतो. मी जनता पार्क 317 प्लॉटवर माझ्या घर आहे. मी 16 तारखेला बाहेरगावी असताना आज सकाळी माझ्या घरामध्ये 4च्या सुमारास माझ्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी माझी रोख रक्कम 40,000 रुपये आणि CCTVचे DVR अशा वस्तू त्यांनी लंपास केलेल्या आहेत. तर मला पोलीस खात्याशी अशी विनंती करायची आहे, लवकरात लवकर या चोरट्यांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी ही विनंती करतो आहे.
याच भागातील SP Salunke, Subhash Patil, Pratim Bangar, Devka Bhui यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे.
6 ते 7 ठिकाणी घरफोडी झालेली आहे. त्यामध्ये साळुंके सरांच्या इथे, सुभाष पाटील सर, दीपक भोई आणि वसावे सरांच्या इथे बरंचसं दागिने गेल्याचं समजलेलं आहे. या प्रकरणाने संपूर्ण प्रभागातील जनता पार्कमधील नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. गेल्या महिन्यात देखील मंगलदास पार्कमध्ये मी स्वतः तिथे होतो. रात्री 10च्या सुमारास 2 ठिकाणी घरफोडी झाली होती. यावर ठोस उपाययोजना म्हणून पोलीस प्रशासनाने रात्रीची गस्त वाढवली पाहिजे आणि यावर लवकरात लवकर काय कारवाई होईल ते सर्व नागरिकांसमोर आलं पाहिजे असं मी.
यातून काय चोरीला गेले आहे हे अजून कळू शकले नाही. या संदर्भात नवापूर पोलीस तपास करीत आहेत. लवकरच चोरट्यांना जेरबंद करण्यात येईल अशी माहिती नवापूर पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. नवापूर पोलीस ठाण्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. कमी अधिकारी कर्मचाऱ्यांवर नवापूर पोलीस स्टेशनचा कारभार चालत असून यामुळे नवापूर शहरात पोलीस यंत्रणा कमी पडत असल्याचं देखील बोललं जात आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.